नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी कांद्याची पात बनवणार आहे हरभऱ्याच्या बेसनासोबत. आणि जर माझ्या बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. लगेच बनवायला सुरुवात करते.
इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतले आणि जे त्याला कांदे होते ते कापून वेगळे केलेत. मस्त सगळी कांद्याची पात चिरून घेते, अगदी बारीक बारीक चिरते, म्हणजे शिजायला पण उशीर लागणार नाही, पटकन शिजेल. आता मस्त सगळी कांद्याची पात चिरून झाले. आता गॅसवर कढई ठेवले, कढई पण गरम झाले. आता त्याच्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकते. तेल गरम झाले, आता त्याच्यामध्ये मोहरी टाकते, थोडंसं जिरं टाकते आणि मस्त जिरं मोहरी तडतडून देते. आता त्याच्यामध्ये बारीक ठेचून घेतलेला लसूण टाकते आणि लगेच कांदा बी टाकते. कांदा लसूण छान हलवून घेते. आता मस्त एक ते दीड मिनटं कांदा लसूण तेलामध्ये परतून घेते. तर कांद्याचा कलर चेंज झाला आहे, बघू शकता. आता त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी हरभऱ्याचं बेसन टाकते, तसंच बेसन कोरडंच टाकते आणि आता चांगलं तेलात मस्त मिक्स करून घेते. बेसन मस्त भाजून घेते, त्याच्यामध्ये लहान लहान ढेकळ्या तयार होतात, त्या मस्त फोडून घेते म्हणजे छान शिजेल. आता त्याच्यामध्ये घरी तयार केलेली मसाला चटणी टाकते, थोडासा गरम मसाला टाकते, थोडीशी हळद टाकते, थोडासा अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर टाकते. आता हे मसाले चांगले मिक्स करून घेते, चांगलं बेसनात मिक्स करून घेते म्हणजे सगळ्या बेसनाला चांगला मसाला लागेल. आता थोडंसं हिंग टाकते, ते पण चांगलं मिक्स करून घेते. आता कांद्याची पात टाकते आणि आता जोपर्यंत कांद्याच्या पातीला सगळा मसाला बेसन लागत नाही तोपर्यंत हलवत राहते. बेसनाचे गोळे होतात म्हणून ते फोडून घेते, चमच्याला बी बेसन लागते म्हणून ते काढून घेते, चांगलं हलवत घेते. आता मस्त सगळे मिक्स झालंय, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते आणि परत सगळे एकजीव करून घेते.
आता भाजी मस्त हलवून झाली. आता पाण्याचा शिंपडा मारते. तसं कांद्याच्या पातीला पाणी सुटतंय, पण बेसनाला जास्त पाणी लागतंय म्हणून पाण्याचा शिंपडा मारते. बेसन लगेच पाणी शोषून घेतंय. आता झाकण ठेवते आणि सहा ते सात मिनिटे मध्यम गॅसवर शिजवून घेते. तर सहा ते सात मिनिटं झाले, झाकण काढते. भाजी मस्त हलवून घेते. बेसन खाली कढईला लागतंय म्हणून ते काढून घेते. आता चेक करते भाजी शिजली का ते. इथे भाजी मस्त शिजले. आता लगेच गॅस बंद करते. आता कांद्याची पात भाजी तयार आहे, म्हणून लगेच खाण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेते. मस्त गरम गरम.
तर कशी वाटली तुम्हाला कांद्याची पात भाजीची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.